नाही बी सांगू आता का हो, उद्या येतो म्हणते. अन का मग काय म्हणे मग सीताराम भाऊ काय म्हणे मग अं, बोलले म्हणे कांता गिंता संग. हा कांता काय म्हणे म्हणे कांता येऊन राहील काय? पाय हो आता बोलले नसतील ते. हां त्यानं पहिलेच सांगितलं होतं ना कांताला बोलतो मग तुम्हाला सांगतो म्हणून. आता कांताशी बोलले नसतील ते, बोलले म्हणे ना सारं बोललं म्हणे. कांता तयार आहे म्हणे, नाराजी गिराजी काही नाही म्हणे, आता सारं बरोबर आहे म्हणे. तर मग तेच ते आले होते म्हणे मग अं, उद्या उद्याच भेटू म्हणे, काय मग लांब होतं म्हणे, उद्या भेटून घेऊ म्हणे. जसं की आता आपण भेटलोच नाही बोललोच नाही म्हणे बा, आपलं मी तुमच्याजवळ सांगून राहिलो तुम्ही त्याला सांगून राहिले, तर जसं आता उद्या आपण सारे भेटून घेऊ म्हणे घरातल्या घरात असं म्हणे ते. मी म्हटलं मग चालते ना, म्हटलं चालते या म्हटलं, मग नाही या म्हणून दिलं बाई. मग आता उद्या आता उद्या येते त्यात सारे. काय हो तसं नाही म्हणून राहिली हो मी, पण बिचारे मग काय आता माझ्या तर मला धाक तर सगळ्यात जास्त तोच होता ना, बाकी तर कोणत्या गोष्टीचं काहीच नाही. हां नव्याण्णव टक्के आपलं ठरलंच होतं की बिलकुल म्हणजे काही असं हेच नाही, आपल्याला नाव ठेवायला काही जागाच नाही. पण ते तेवढं एकच होतं ना बिचारे, कांताचंच होतं जरासं, म्हणून विचारून राहिली कांता येऊन राहिली काय, कांता काय म्हणे कसं काय, हां कांताची काही नाराजी गिराजी म्हणून विचारून राहिली.
हे पाय तसं काहीच नाही. आता तू काय काळजी करून राहिली, त्याने सांगितलं ना आणि त्याच्या घरचं ते माहीत, आता त्याने सांगितलं ना आपल्याला, सांगा त्याने सांगितलं तेवढं आपण ऐकलं, आता म्हणून सांगून राहिलो की तसं काही नाही आहे, सगळं ठीक आहे बा. तर आता पाय मग आता उद्याचं कसं काय करतं. हां शांता कसं मग आता उद्या स्वयंपाक गिपाकाचं सारं बरोबर करा बिलकुल, गावातलं आहे म्हणून असं कसंही नका करू. हां बिलकुल जसं असते पद्धतशीर सगळं, असं समजा की दुसरे कोणते पाहुणे येऊन राहिले नाही तर मग गावातलं आहे म्हणून मग करा ना चाल ढकल चाल ढकल करू नका, सारं बरोबर करा बिलकुल. हां नाश्त्यापासून पिळं प- पाट गीट पाणी गिनी टावेल गिवेल सारं सारं ठेवावं लागते बाई, जसं असते बिलकुल तसं सगळं. हां बिलकुल शामियाना शामियाना म्हणून राहिलं आपलं ते गाद्या गिद्या, हां ते सारं पाहिजे बरोबर. हां पुष्पा अं, गणेशराव ते तयारी करा बरं सगळी बरोबर, असं गावातलं आहे म्हणून कसंही नका करू ना, आपल्याकडून काही राहिलं म्हणजे राहिलं नाही पाहिजे. शेवटी कसं आहे सोयरिकीचा प्रश्न आहे, आपला तर संबंध होऊन राहिला, आता पहिल्यासारखं नाही राहिलं. गावातल्या गोष्टी अलग असते का, एकामेकाच्या घरी गेले जेवले बसले ते अलग, पण आता आपलं कसं संबंध होऊन राहिला ना, तर बिलकुल सारं बरोबर असायला पाहिजे. नाही नाही कसंही कसं करून सगळं बरोबर करतो ना, असं कसं पाहुणे येऊन राहिले. हां बरोबर आहे तुमचं, आता गावातले आपले मैत्रीचे संबंध अलग, पण आता संबंध होऊन राहिला तर तसं बरोबर मानपान ज्याचा त्याला भेटायलाच पाहिजे ना. हां सारं करतो आपण, करू करू आपण सारं करू बरोबर, हां सगळं करतो.
हा बाप्पा नाही तर काय तर माहिती जराशा गोष्टीनं वयाने जायला पाहिजे. का हो मग सारी तयारी बिचारे आता हे सारं मला जरासं साफसफाई करायला लागेल ना, हां चादरी गिदरी सारं बदला लागन, करतो मग आज घेतो मी करून आता. आणि का हो स्वयंपाकाचं कसं करतो मग, काय करा स्वयंपाकाचं? हा बाई, स्वयंपाकही चांगला पाहिजे ना हो, चांगला सगळंच म्हणजे जसं असते बिलकुल सगळं तसंच, नाश्त्यापासून तर बिलकुल दुपारच्या चहापर्यंत सगळं जे पण असते आपलं सारं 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 बरोबर करू. का हो किती जण आहे, कोणी अजून येऊन राहिले का त्याचे पाहुणे घेऊन येईल का कोणी, का हेच आहे तिघं जण? कोणीच नाही म्हणे आता ते म्हणे आता मी कोणालाच नाही बोलावलं म्हणे, आता पहिले आपण बोलून घेऊ म्हणे, आपलं बोलणंच नाही झालं ना म्हणे. हां मी तुम्हाला म्हणून राहिलो तुम्ही त्याला म्हणून राहिलो असंच सुरू आहे म्हणे, ते पोरगं पोरगी बोलले नाही म्हणे, काहीच म्हणजे आपलं काही नाहीच ना म्हणे अजून, तर पहिले आपण असं घरातल्या घरात आपण बोलून घेऊ म्हणे पहिले, आणि मग ठरवू म्हणे. मग आहे त्याचे त्याच्या जवळ आहे, म्हणजे त्याच्या बहिणीचं नाही का ते बहीण नाही का त्याची, आणि तो जवळ आहे, आणि ते कांताचा भाऊ घेऊ ते मग येतील मग ते मग ते म्हटले ते मग ते यायचं कोणी अजून भाऊ आहे वाटते, त्या इथं राहते तो इकडे नाही राहतो, तर मग ते म्हटले की आहे म्हणे पाहुणे, पण मग ते आता काही मी त्याला कोणाला काही सांगत नाही म्हणे, पहिले आपलं आपलं घेऊ ना म्हणे बोलून, हां मग पाहतो म्हणे पाहुणे घेऊन यायचं, आता कोणी नाही म्हणे. असं असं मग का हो, मग आपण नाही बोलवायचं का कोणाला, का आपणच मग आता फक्त घरातल्या घरातच?
आता कोणाला नाही बोलावं लागत, आता काय बोलावतो कोणाला? हां, कोणाला सांगूही नका, हे सारं होऊ दे आपलं बोलणं गिलणं. हां, तोपर्यंत बाहेर बोलूही नका कोणाजवळ का असं असं सुरू आहे म्हणजे रिंकूचं अभिजितच्या लग्नाचं असं असं सुरू आहे. हां, गावात बिलकुल कोणाला अशी कानोकान खबर नाही लागली पाहिजे, सध्याच नका सांगू कोणाला. पाहू ना मग पहिले आपलं तर होऊ दे काय होते काय नाही. हां, अजून काही आपलं ठरलं नाही, बोलणं नाही, काही नाही, पहिले होऊ दे. आता सध्या आता कोणालाच नका बोलू नको तू. हां, आबाजी गिबाजी काही जाऊन बसून तिथं हॉटेल जाऊन बसू नको, बोलू नको काही. हां, जाशील नाही तर लगेच आबाजीजवळ. होऊ दे पहिले सारं, मग बोलू आपण.
बापा पाय हो पाय, हा आता किती दिवस झाले या गोष्टी सुरू आहे, मी सांगितलं का कोणाला? हां सांगितलं का कोणाला? मी नाही इंदिरा बिचारे आबाजीजवळ बोलू नको हे करू नको, ते काय माहिती मी काय लहान आहे का, मला समजत नाही काय, तेवढी अक्कल नाही का मला, काही बोलते बापा.
पाय आता तू सारं आबाजीला सांगतो, मला माहिती आहे ना, साऱ्या गोष्टी आबाजीजवळ असते, जाऊन बसते तिथं वाट्यावर आणि मग तू- तुमच्या गोष्टी सुरू असते, मला माहिती आहे ना तू काय काय सांगतो म्हणून. म्हणून सांगून राहिलो की सध्या सांगू नको, बरोबर नसते ना, गावात दहा तोंड आहे. हां, एक तर गावातल्या गावात होऊन राहिलं, अजून ते आपण आपलं येणं जाणं आहे, आपला घरोबा होता माहिती आहे सारीले. हां, पोरीचं पोराचं लोक काही बोलते ना, मग काही बोलते म्हणून सांगून राहिलो. काही इकडे तिकडे सांगू नको, होऊ दे पहिले. हां, होऊ दे पहिले, साक्षगंधाचं ठरेपर्यंत कोणाला सांगू नको म्हणून म्हणून राहिलो तुला.
मी काय सांगतो बापा, हां माहीतच पडते लोकांना, काय सांगायला लागते, काही सांगायला लागत, सर माहीत पडते. आता आज ते पाहुणे इथं आले ना, हां कांता आणि ते सीताराम भाऊ आले की सरा गावाला माहीत पडते, बरोबर माहीत पडते, सांगायची काय गरज आहे?
ते तर आहेच, दिसतेच लोक इले, सांगा काय लागते, सारं माहीत पडते लोक इले.
नाही ते सोडा बापा, का हो मग सांग ना स्वयंपाकाचं कसं काय, हा नाश्ता गिश्ता करायला लागते का ते डायरेक्ट जेवायलाच येतील, कसं माहिती सांग ना मला.
आणि सांग ना मला, सांग काही आणून घेऊन द्यायला लागत असेल तर आज तुला मी आणून देतो दयन गियन. हा, किराणा गिराणा आहे का सारं घरात? हा, काय नाही काय नाही, मला जे काही नाही आहे ते सांग मला, मी सारं आणून देतो.
नाही दही नाही आहे, किराणा नाही आहे, ते काय आणायला लागं, सारं आहे भरलं आहे सारं. दहीन गिन मी आताच तर आणलं दळून, दहीन गिन नाही पाहिजे, किराणा नाही आहे, सारंच आहे, फक्त दूध दही भाज्या गिज्या हे आणावं लागन, बाकीचं आहे सारं. अन पाहिजे आल्या तर किती वाजता, अकरा वाजता म्हटले बाई ते, अकरा साडे अकरापर्यंत येतो म्हणे. का मग नाश्ता करायचा का मग, का जेवणच करायचं मग?
नाही नाही, चहा पोहे जसं असते बिलकुल तसं सारं. येऊ दे ते साडे अकरा वाजता येऊ की बारा वाजता येऊ का अकरा वाजता येऊ. हा, आले की त्याला पहिले चहा पोहे सारं द्यायचं. मी सांगून राहिलो ना, जसं बिलकुल पाहुणेचं असते तसं करायला लागते. हां, गावातले पाहुणे म्हणून तर असं आहे तुमचं म्हणून म्हणून राहिलो. हां, म्हटलं की लय नाकाली मिरच्या सोमते, पण मी काय बोलून राहिलो, मी बरोबर सांगून राहिलो ना. हां, की बिलकुल पहिले चहा पोहे आणि मग जेवण घेऊन सगळं, मग दुपारी.
नाही, मग काय झालं बापा, करत नाही का आम्ही, करतो ना. का पुष्पा, चहा पोहे सारं करू. ते झालं नाश्ता गिश्ता झालं. आणि का हो स्वयंपाकाचं मग भाज्या गिज्या काय करू मग, भाजी चटणी भजे गिजे हा गोड गीड करायला लागन का हो? बासुंदी सांगता काय हो त्याला, राजूला सांग ना, फोन करा त्याला विचारा बरं. बासुंदी नसेल तर मग गुलाबजामुन सांगून द्या, चांगले देते ना तो, ताजे ताजे मस्त गरम गरम करून देते, विचारा बरं त्याला. आणि भाजी हो, भाजी काय करावं मग?
हो हे पाय मी काय म्हणून राहिली, पाहिजे तर आता आले की त्याचा नाश्ता गिश्ता होऊन जाईल, मग बसतील गोष्टी गिष्टी हे ते, तो परत तिकडे स्वयंपाक होते. तर आता तू म्हणून राहिली गुलाबजामुन नाही तर बासुंदी, बरं ठीक आहे ते तर दे, असते त्याच्याजवळ असते देते तो. हं, त्याला आता फक्त पहिले फोन करून देतो मी, सांगून द्या उद्याचं की एवढे एवढे पाहिजे म्हणून, किती पाहिजे काय त्याला बरोबर सांगून द्या. आणि भाजी मी काय म्हणून राहिली पातोडीची भाजी करणं, हां पातोडीची भाजी करू, अं, वरण भात आणि कढी आहे आणि एक डाळ भिजू घालून दे, चटणी होते आणि भाजी होते नाही का, आणि गोड आहेच हे, अजून पापड गिपड असतेच मग अजून. आणि अजून काय करतो मग, डाळ भाजी गी भाजी करतं का, वांग्याची भाजी डाळ भाजी एखादी करतं का अजून?
काय नाही ना, दायभाजी आणि वांग्याच्या भाजीवरच येते ह्या बाया, दुसरी भाजीच नाही काय? हां तिच्या घरी होती वाडीवाली बाई आहे ना, वाडीवाली माणसं आहेत ते. आता रोज दायभाजी खाऊन खाऊन ते इटले असतील ना, का निरा दायभाजी आणि वांग्याची भाजी, दुसरं काहीतरी पाहिजे ना अजून.
नाही हो काय ते डाळ भाजी खाते होते, त्याच्या घरात असतं भाजी आहे एवढ्या मोठ्या. नाही मी काय करावं मग दुसरं अजून? नाही मी सांग आता डाळ भाजी नाही म्हणते, वांग्याची भाजी नाही म्हणते, मग आता काय करतो बापा? मी म्हटलं होतं की भातासंगही चांगली लागते आणि जराशी फिक्की फिक्की केली तर हे हे भाजी चांगली म्हटलं तिखट वगट करू रश्श्याची, हां मसाल्याची, न डाळ भाजी जराशी फिक्की अं, अशी करू तर होऊन जाते म्हटलं, म्हणून म्हटलं माहिती. मग आता कोणती भाजी करतो अजून दुसरी सांग बरं. हा बिचारी सांग आता कढी झाली, आता कढी आहे न म्हटलं साध्या वरणापेक्षा मला पटलं होतं जरासं की डाळ भाजी केली तरी चालते म्हणून, आणि रश्श्याची भाजी तर आहेच मग, हां पातोडीची भाजी तर सारेलाच आवडते, जेवते सारे लोक. नाही बी सांगा आता काय कोणती भाजी करा सांगा ना मग, तुम्हीच सांगा एखादी भाजी.
आता कुठेही गेलो तर निरा दायभाजीच असते, लग्नात दायभाजी, कायच्या ते निरा दायभाजी, आपल्याकडच्या लोकांना दायभाजी आणि वांग्याची भाजी, दुसरी भाजीच नाही करत कोणती. म्हणून म्हणून राहिलो दायभाजी करू नको आणि वांग्याची भाजी करू नको, दुसरी पाहिजे एखादी.
मग सांगा ना बापा, तुम्ही सांगा हां कोणती भाजी आहे एखादी सांगा ना अजून, हां कोणती भाजी असते अजून सांगा बरं.
पुष्पा त्या राजूकडे पनीर गिनीर नसते का? पनीर विचारून दिले. हां आता वटाणा गिटाणा आलाय चांगला पनीर वटाणा असं काहीतरी कर ना, जराशी अलग भाजी करणं. निरा दायभाजी दायभाजी दायभाजी. हां पहिला विचार का तुमच्या डोक्यात का दायभाजीचं वांग्याचं देते का? हां पनीर गिनीर, हां पाय बरं विचार बरं त्याला आहे का त्याच्याकडे पनीर, नाही तर मग तिकडून आणून देतो तुला मी. मी जातो बाजारात आणि घेऊन येतो.
नाही हो पनीरची भाजी चांगली वाटते हो, जराशी अलगही वाटते, छाया मस्त करते पनीरची भाजी, चालते ना मग. हां पहा बरं त्याच्याजवळ असेल तर पनीर, नसेल तर मग जा मग घेऊन या मग आणून द्या. आणि वाटाण्याच्या शेंगा या ना तिकडूनच चांगले. आणि का हो अजून सॅलेड गिलेटसाठी लागेल ना, हां काकडी गिकडी मुळा गिळा गाजरं गिजरं ते घेऊन या हो, भाज्या गिज्या जा ना मग आजच घेऊन या सारं, पनीरही घेऊन या. अं, चांगली आहे ना पनीरची भाजी, अं, जरासं बरं वाटतं, अलग वाटतं जरा. चालते हो पनीरची करू एक, हां आणि एक ही करू पातोळ्याची करू, आणि वरण भात आणि भजे डाळगी भिजू घालून दे, आणि पापड गिपड, आणि आता बासुंदी आहे का गुलाबजामुन आहे ते पहा मग. आणि झालं मग अजून काय पाहिजे मग?
हो बस लय झालं एवढं. हां तेच म्हणून राहिलो ना, म्हणून जरासं अलग विचार करायला लागते.
बापा बापा पाय आता एक भाजी सांगितली तर बापा केवढा पाहिला अलग विचार ना समजा, नाही तसं भाजी गिजी बरोबर सांगितली ना, माझ्या तर मनातही नव्हतं आलं. अं, बरोबर आहे ना, एखादी भाजी पाहिजेच, अलग पाहिजे जराशी. हां बरं बरं मग मग आता झालं काय मग पुष्पा? हां अजून काही आहे का मग? नाही बाकीचं तुम्ही घेतो आता हे सारं घरातलं हे झाडझूड हे ते सारं आता झटक झटक मी करतो हे सारं आता तयारी उद्याची. आणि काय हो ताटं वाट्या भांडे, हां ते वाड्या गिड्याचे गंज गिंज चमचे गिमचे घेऊनच माझ्या घरी एवढे भांडे नाही आहे ना, आता त्या घरी दोन दोन लग्न झाले, हां त्या घरी लय भांडे ते सारं घेऊन येतो मग.
ते आणतो मी सारं, ते सारं आहे माझ्याजवळ. भांडे म्हणजे सारे ताटं गिटं वाट्या गिट्या चमचे गिमचे मी सारं आणतो. आता आजच काढून ठेवतो, धुवून धुवून सारं मी उद्या घेऊन येतो. अजून अजून काही पाहिजे की? हां अजून काय आणायला लागते की बाहेरून काय आणायला लागतं सांग. बरं एक दोन चादरी पाठवतो की माझ्याजवळ आहेत, पण त्या जराशा कसं हे झालं आहे जराशा त्या घरी असतील तर पाठवतो का एक दोन? नाही तर मग मी आहे त्याच टाकतो. मग आनंद बाई आता अजून दुसरे, आता मला कुठं टाईम आहे आणण्यासाठी? आहे ना चादरी आहे, उशीच्या खोळी आहे, पाठवतो मी सारं पाठवतो विजूजवळ. तेच तर म्हटलं अजून सांग ना. हां नाही तर मला फोन करतो मग काही अजून तुला पाहिजे असलं तर. नाही तसं आता बाकीचं तर सारं आहे मग. आता आता भाज्या गिज्या हे सारं आणून देतील. आणि नाही उद्या लवकर येतो मी. हां छायाला पाठवतो माहिती, पनीरची भाजी गिजी करायला लागते, जरासं लवकरच ये जाऊ. हां आता घरी तर काय लवकर लवकर कामं करा आणि काही राहू द्या कामं घरचे आता उद्या. हां आणि चालले जा लवकर, पाहुण्याच्या पहिले आपलं सारं हे स्वयंपाकाची तयारी झाली पाहिजे अर्धी, मग आपणही बसू पाहुणे घेऊन येतो जरा इकडे इकडे राहील ना मग काम करायचं, म्हणून म्हणून राहिली की उद्या जरासं लवकर या. हा ना येतो लवकरच येतो आम्ही, बात येतो. पार्टी म्हणजे काय आता काय काय कोणते काम आहे मग आता स्वयंपाक नाही काही नाही आणि नाश्ता नाही काही नाही सारं आता इकडेच येतो. मग आता घरचे कोणते काम आहे घेतो आम्ही करून सारं, येतो बरोबर. नाही हो बापा ते कांता गिंता याच्या पहिले अक्का तू चालली आहे जो, तिच्या संग काय बोलू बापा मी आल्याबरोबर. हां तर तू जराशी लवकर ये जाऊन बस जरा तिच्या संग. हां वाटल्यास मी कामं गिमं इकडे सारे मी करतो, पण तिच्याजवळ बस जाऊ बाई तू. काऊन तुला भेव लागून राहिला काय कांताचं? <laughs> सांग माई बाई. अहो आता येईन होऊन राहिली ना तू इथे. हां आता भेट काय तिले येईन होऊन राहिली ना, आल्याबरोबर तिले चांगलं पाय धुवायला पाणी दे, टावेल दे. हां या म्हणा कांताबाई या म्हणा, बसा म्हणा चांगलं तिले बस. हां पाणी गिनी दे, चहा पाणी दे तिले, बोल तिच्या संग. सांग माहिती आता मी काय पाहिजे हो तुमच्या दोघीच्या मनात. हां तू येईन होईन ते आता. नाही बापा <laughs> तू उद्या येऊ माहिती तिच्या संग बस, तू बोल, मी बोलतो बापा, मी काय बोलत नाही काय? हा मी काय नाही म्हणते, मी तर तिच्या संग तशी बोलतच ना हो. तेच बोलत नाही ना, तेच नव्हती बोलत. आता मी तर तिच्या संग बोलत नाही असं थोडीच आहे. पण जाऊ दे बापा, काय असं ते असं आता झालं गेलं गंगेला भेटलं. हा पण आता तू येऊ माहिती उद्या पहिले ये तू, तिच्या पहिले तू येऊ, इथं उभी राह तू. हा आणि तू दे बाई तिला पाय घे धुवायला पाणी गेली दे, बस तिले. हा तू नाही का येईन ते? हा माहिती आहे का येईन तू येईन होय ते आता. नाही हो बापा कांता येईन झाली नाही आता आपली, येईन होते माहिती आता सांग. हा पहिलेच कांताचा एवढा तोरा, आता ते येईन बापा, ते पोराची आई नाही बाई. आता तर कांताची मजाच आहे पाय तू आता.
झाल्या याच्या गोष्टी सर्व. हां असे हे यालाच तर चुगल्या म्हणते, यालाच चुगल्या म्हणते. अजून येईन झाली नाही तर पाय कसं येणीच्या चुगल्या करून राहिल्या. हां पुष्पा झालं असेल तर जाऊ का मग आता आम्ही आमच्या घरी? कधी येतं आम्हाला जेवायला? तुझ्याच घरी जेवण आहे का आताचही सांग मग. का आता बिलकुल मुक्कामीच राहायचं आहे आम्हाला इथंच?
चुगल्या काय ते बापा, चुगल्या थोडीच म्हणून राहिली, पण आता जरा पाय आता एवढ्या किती दिवस झाले ते माझ्या संग बोलत नाही ना. हा फुगलीच्या फुगलीच होते ते. आता उद्या एकदमच येईन बापा, काय बोलू मी तिच्या संग, म्हणून म्हणून राहिली का जराशी येईल का जराशी पहिले चालली आहे जो. हा जरासं सांभाळून घेजो म्हणून. आणि थांब ना बापा, हा खरंच थांबा, बस आता लगन गिगन लावूनच घरी जा तुम्ही. हा लगन होईपर्यंत इथंच थांबा, तसंही तुम्हाला यास लागेल ना, लगन जुळल्यावर बापा तुम्हाला यास लागेल, राहायला यायला लागेल. का मी एकटी करू का एवढं मोठे काम? हा.
येतो ना हो, आम्ही सारं करतो बरोबर, तू काळजी नको करू बरं. भल्ली कोणत्याही गोष्टीची निरा तू एवढी काळजी करते ना. हा आता जोपर्यंत हे होत नाही आता हिचं असंच सुरू होईल. पाहा तुम्ही आता हिची गंमत पाहा आता. मग जाऊ काय हो मग सांग मग आता अजून काही लागलं गिगलं तर मला सांग, मी काढून ठेवतो सारं. हा आता जे सांगत ते तर काढतोच, अजून तुला काही पाहिजे असतं मला फोन कर. का हो रिंकू कुठे? रिंकू आली नाही का शाळेतून? रिंकू आली ना, आली ते आताच आली वरते. तर नाही काही पाहिजे नाही आता, आहे ना सारं आहे आता, लागलं तर मग पाहू ना अजून बापा आणता येते, जाऊ दे बाई आता मग तू म्हणतो अजून काळजी करतो म्हणतो. हा आता मनात तर राहतेच आता, काय माहित मी काही भुलली असं आणि काय आता मला माहित नाही हो बाई. हा आता पाहू आता वेळेवर. का हो रिंकूची तयारी गियारी? हा ते काही पार्लर गिर्लर मध्ये जात असेल जा ना म्हणा. हा छाया सांग काय, छाया संग चालली जाय म्हणा, नाही तर विजी घेऊन जाईन तिले. आणि काही तिच्याजवळ साडी गिडी आहे हो का, काही पाहिजे तिले छाया घ्यायची मग, नाही तर मग तिला पाठव घरी. नाही आहे तिच्याजवळ, तिनं साड्या गिड्या आहे, शाळेसाठी तिला साड्याच लागते ना, साड्या गिड्या आहे तिच्याजवळ. आणि तुला तर माहिती आहे की ते असे जास्त हे नाही करत म्हणून आहे तिच्याजवळ. पण तरी पाहतो तिला विचारतो मी अजून पाहिजे असेल काही तर मग छायाजवळची आनंद मग ते एखादी साडी विचारतो मी तिला. आता आता आली ते झोपली वाटते, ते झोपते ते शाळेतून आल्यावर. बरं बरं चालते मग. हां चालते. तर तुम्ही पहिले मग त्याला ते राजूला फोन करून दे जा, पहिले करून द्या. हां आणि गुलाबजामुन आणि ते बासुंदी आणि नसन तर त्याला म्हणा दूध दे म्हणा मग. का हो, घोटू मग दूध काय होते. हां ठेवून देऊ बायटीस, मी चालली येईन लवकर. मला सांग मग फोन करून सांग, भेटलं की नाही तर मग दूध घेऊन या मग, आणि चांगलं दूध घोटू मग, किती पाहिजे काय पाहिजे बरोबर त्याला सांगून द्या.
नाही असते ना, असते त्याच्याजवळ. त्याला आता सांगितलं ना तर तो रात्रीच देते आणून, नाही तर त्याला जर म्हटलं ना तर तो गुलाबजामुन तर बापा रात्रीच देते आणून, आणि बासुंदी देईन तो उद्या आणून. आणि चालते ना, आताच मी त्याला फोन करतो. असते त्याच्याजवळ, मला माहीत आहे ना, असते.
हो असते, बरोबर आहे असते, पण आता आजच नसन तर, हा आजच नसन तर मग कर ना लवकर त्याला फोन करून द्या, विचारून घ्या त्याले हाय का नाही म्हणून, काय म्हणते काय नाही, गुलाबजामुन आहे का बासुंदी आहे, आणि नसन तर म्हणा मग दूध ठेव म्हणा, आजचं उद्याचं असं आम्हाला दूध देऊन दे म्हणा. का हो अक्का किती लागेल दूध? नाही तर काय तर बापा आपली तयारी असली बरी. हा मग त्यानं जर आता तुम्ही त्यानं म्हटलं की नाही आहे तर मग काय कराल मग, म्हणून म्हणून राहिली की त्याला. आणि ते पनीरचं विचारा, पनीर असलं तर मग बरंच आहे, काय झालं लागते तिकडे, पनीरचं विचारून घ्या.
बरं बरं करतो ना, करतो. कितीक सांगू मग? हां गुलाबजामुन किती लागतील आणि बासुंदी कितीक लागन?
गुलाबजामुन असतील तर मग का अक्का, आणि किती दोन किलो होऊन जाईल नाही हो? दोन किलो लय होतील काय? बापा बापा दोन किलो लय होतील नाही हो? का हो दोन किलो लय नाही होणार काय? पण जाऊ दे बाई, सांग बाई, नाही काय हो? खाते मग काय राहिलं का ते काय वाया जाते काय, गुलाबजामुन काही खराब नाही होत. हां गुलाबजामुन असतील तर दोन किलो, आणि बासुंदी तर मला वाटते की चांगली चार एक लिटर लागेल. हां सारेले घट्ट चांगली घट्ट कर म्हणा, चार एक लिटर सांगा त्याला.
बरं बरं सांगतो ना, सांगतो. चार काय पाच लिटर आणतो चांगली. हां खा ना सारे जण. बासुंदी लय चांगली असते त्याच्याजवळची. हां बासुंदी भेटली तर चांगली चार पाच लिटर घेऊन येतो.
बरं बरं सांगून द्या मग, पहा बरं पहिले. हां पहिले सांगून द्या त्याला, आणि पनीरचं विचारा आणि द्या त्याला फोन करून एक. बरं चल मग, चलो आम्ही जातो आता, आणि सांग मग मला फोन गिन कर मग.
हा चालते ना, चालते, सांगतो मग.
हो, ती झाली का उद्याची तयारी, कपडे गिपडे? हां ते पाहून घे ना सारं. मग पाहिजे आपल्याला काय उशीर नाही व्हायला पाहिजे ना आपल्या इकडून. आपण टाईम दिला त्याला, त्या टाईमाला आपण गेलो पाहिजे बरोबर. म्हणून म्हणून राहिलो का ते पाहून घे सर, काही राहिलं असेल तर अजून. आता तयारी कायची असते, झाली आता तयारी तर झालीच आहे. कपडे गिपडे तयारच असते, प्रेस गिस केली आहे सर, कपडे गिपडे आहे बरोबर. हां होते सर, आपण जाऊ ना बरोबर, जाऊ वेळेवर जाऊ.
बापा बापा तयारी न हे न ते माय मी काय उड्या मारून राहिले बापा. हा जसं की त्याचं लग्न आहे, याचं लग्न आहे, मला समजून नाही राहिलं. हा पाय ना, ते ना त्याच्या कपडे धुतले ना ते ना आज कपडे धुवून घेऊन वाळू घातली बिलकुल. हा म्हणते की प्रेस गीस करून आणतो म्हणते बापा, इस्त्री इस्त्री करायची आहे म्हणते. नाही बाई, याच्या लग्नात याने एवढी तयारी केली होती का नाही बापा, काय माहित कोणाला माहित बापा. काय ना केवढे म्हणजे केवढे म्हणजे एवढं करून राहिले का बस निरा. असं का आता दोन घरं सोडून अं, पोरीचं घर आहे. हा म्हणते का पायटी लवकर वेळेवर पोचलं पाहिजे म्हणते. का हो, काही गाडी गिडी सांगा लागते की? हा पोचणं होईल बरोबर वेळेवर, गाडी गिडी पाहिजे एखादी.
असं तुला गाडी गिडी पाहिजे का? बरं गाडी सांगतो मग तुझ्यासाठी. गाडी केली, ट्रॅक्टर आहे ना आपला. हां बाबू ट्रॅक्टर घेऊन यायचं रे सकाळी जाऊन वा- वावरातून ट्रॅक्टर घेऊन यायचं, तू यायला गाडी पाहिजे.
अरे बे ट्रॅक्टर बापा, ट्रॅक्टरवर जाऊ का मी बसून? हा पोरीच्या घरी ट्रॅक्टरवर बसून जाऊ का मी?
काय झालं मग? हां शेतकरी माणसं आहे आपण. हां आपला ट्रॅक्टरच आपली गाडी आहे. हां ट्रॅक्टर आहे आपल्याजवळ, काय असं तसं आहे की? हां तू बापा तू म्हणजे म्हणजे शेतकरी बाई होय तू. हां तू मालकीन होय ना तू. हां त्या ट्रॅक्टरची, मग ट्रॅक्टरवर जावं लागते, ट्रॅक्टरच असते आपला.
अमाय बी बापा ट्रॅक्टरवर चल म्हणते. हा झाली असून तयारी तर बापा चल ना, जेवा जेवण लागत के? हा किती वेळची वाट पाहून राहिली तुमची, चला जेवायला चला. नाही बी का आता तुम्ही साडे अकराचा टाइम दिला म्हणता, मग पाईपच्या भाज्या गिज्या काढत नाही का उद्या? हा काढायला लागत के? बाया गिया सांगितलं नाही काय?
आहे ना बाई सांगितले आहे ना. हां तो हाय मोतीराम आहे, तो करते, तो सारं करते तो बरोबर. त्याला सांगून येतो मग पार्टी जातो ना मी, एक चक्कर मारतो पार्टी, सारं सांगून येतो त्याले. आणि जाईन मग अजून जाईन म्हणतात, जाईन ना मी येईन एक चक्कर मारतो. गावातल्या गावात काय बापा बाद जाणं होते, गाडीवर जाईन चाललं अजून. हां बाबू काय रे मला घेऊन जातो जरासं पाहतो ना मग. आता काय काम कुठं बंद ठेवायला बरोबर ते काम नाही बंद ठेव, दुसऱ्या गावात गेलो असतो मग पाहिलं असतं. आता गावातल्या गावातच आहे ना, मी जाऊन येईन, वाडीत जाऊन येईन मी, तू काळजी नको करू.
हा, तेच तर म्हणून राहिली बापा, काय आता काय वावराची कामं की मी बंद ठेवता काय म्हणून. हा म्हणून म्हणून राहिली होती की भाज्या गिज्या काढत नाही का म्हणून.
मग कामं कायची बंद ठेवतो, कामं नाही, कामं सुरूच आहे, ते करते बरोबर. आपल्याला थोडी करायला लागते, आपल्याला लक्ष ठेवावं लागते. आता लक्ष ठेवावं लागते तर मग आता तिथं नाही ना मी उद्या म्हणून म्हणून राहिलो होतो की मग परत पाहतो ना. तसं की मी सांगितलं नाही त्याला आहे कामासाठी मी पहिले सांगून ठेवलं होतं का भाज्या गिज्या तोडणं तुमच्या म्हणजे जसं असतं तसं करा, मी येतो म्हणून. बाबू चल रे, चला चला बरं जेवून घ्या, झोपा लवकर, पायटी उठा लागते मग.
नाही बी सांगत आता झोपाई म्हणते आणि पाठी लवकर उठा म्हणते बाप्पा. हा बरं झालं गावातल्या गावात आहे, दुसऱ्या गावाचं असतं तर काय माहित रात्रीच निघाले असते काय तर. म्हटलं असतं की चला उचला थैला उचला आणि रात्रीच निघा पोरीच्या घरी जायसाठी. नाही बाई चला बाप्पा चला चला चल रे बाबू, चल ताटं वाढतो.